नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज संकष्टी चतुर्थीनिमित्त मी एक नवीन व्रत करते आहे. ते व्रत तुमच्या सगळ्यांसमोर यावं अशी माझी इच्छा आहे, कारण आजपर्यंत मला नाही वाटत कोणी ह्या व्रताबद्दल तुम्हाला माहिती सांगितली असेल. सांगितली असेल तरी काही हरकत नाही, पण मी सांगते म्हणून तुम्ही नक्की हे व्रत करा. खूप अद्भुत आणि चमत्कारिक व्रत आहे हे. मी खूप वर्षापासून करते आणि त्याचे खूप चांगले अनुभव मला आलेले आहेत. तुम्हीही पण करा आणि सुखी व्हा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभु निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज मी ह्या व्रताबद्दल, एक सिद्ध महागणेश व्रत आहे, त्या व्रताबद्दल मी तुम्हाला जी काही माहिती सांगणार आहे ती व्यवस्थित ऐका आणि बघा. एक चौरंग ठेवा, त्याच्यावर लाल कापड ठेवा. लाल कापडावर मी कळश ठेवला आहे. कळशात हळद कुंकू वाहिले आहे. एका तामणात दुर्वा ठेवा. दुर्वाच्या वरती गव्हाची रास ठेवायची एका डिशमध्ये. त्या गव्हाच्या राशीभोवती आपल्याला राशीवरती गणपती बाप्पांना विराजमान करायचे आहे. ते झाल्यानंतर गणपती बाप्पांचे आपल्याला हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे. हळद कुंकू वाहिल्यानंतर खाली 3 नाणे आणि 3 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. कळशाची पूजा करायची आहे. ती 3 तांदूळाच्या 3 राशी करायच्या आहेत. त्याच्यावरती एक एक रुपयाचे कॉईन ठेवायचे आहेत. त्यावर एक एक सुपारी ठेवायची आहे. त्या 3 नाणे आणि 3 सुपारी म्हणजे रिद्धी सिद्धी माता गणपती बाप्पासहित विराजमान आहे अशी आपल्याला बाप्पांना प्रार्थना करायची आहे, क्षमा याचना करायची आहे व पुढील पूजेला सुरुवात करायची आहे. व सुरुवातीला आपल्याला जी काही सजावट करायची असेल तुम्ही ती करू शकतात. साध्या सोप्या पद्धतीने पण तुम्ही हे व्रत करू शकतात. मी एक्स्ट्रा जी सजावट केली आहे ती नाही केली तरी चालेल, पण कशा पद्धतीने पूजा करतो आणि आपल्या मनात किती भाव आहे हे महत्त्वाचं आहे. तुम्ही सजावट नाही केली तरी चालेल, फक्त तुम्ही पूजा व्यवस्थित मनोभावाने करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. 101% ह्या व्रताचं फळ मिळतंच मिळतं. महिन्यातून दोन चतुर्थी येतात, एक संकष्टी चतुर्थी आणि एक विनायकी चतुर्थी. कुठल्याही महिन्याच्या मंगळती संकष्टी चतुर्थीपासून हे व्रत सुरू करायचे तुम्हाला आणि विनायकी चतुर्थी अशा महिन्यातून 2 चतुर्थी करायच्या आहेत, संकष्टी आणि विनायक. जास्वंदाची लाल रंगाची फुलं बाप्पाला खूप प्रिय आहेत. ती फुलं नसली तर तुम्ही गुलाबाचे फूल व्हा, पण लाल रंगाचंच फूल व्हायचं या व्रतासाठी तुम्हाला, दुसरं फूल चालणार नाही.
सर्वप्रथम एक तामण घ्या, तामणात बाप्पाची मूर्ती ठेवा. मूर्तीला आधी पानाने अभिषेक करा, मग पंचामृताने अभिषेक करा आणि अथर्वशीर्षने अभिषेक करायचा आहे बाप्पांचा. अथर्वशीर्ष तुम्हाला नसेल येत तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या ते, आणि यूट्यूबला लावून बाप्पाचा अभिषेक करा तुम्ही. बघू शकता तुम्ही, मी कुंकवाच्या मिश्रित पाण्याने अभिषेक केला आहे, चंदन मिश्रित पाण्याने केला आहे, हळद मिश्रित पाण्याने केला आहे. असं तुम्ही अथर्वशीर्ष म्हणत म्हणत, अथर्वशीर्ष नसेल तर तुम्ही ओम गंग गणपते नमः, ओम गंग गणपते नमः हा मंत्राचा उच्चार तुम्ही करू शकतात व बाप्पांवरती अभिषेक करू शकतात. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती छानपैकी धुवून घ्यायची व तिला व्यवस्थित पुसून गव्हाच्या राशीवर ठेवायची. गव्हाच्या राशीवर ठेवल्यानंतर आधी बाप्पाच्या उजव्या अंगठ्याला हळद कुंकू व्हायचे, स्वतःच्या कपाळाला व्हायचे. आपली जी काही मनातली इच्छा असेल ती सांगायची, संकल्प करायचा, हातात एक फूल घ्यायचं, हळद कुंकू व्हायचे, तर थोडेसे अक्षता घ्यायच्या हातामध्ये आणि बाप्पांना संकल्प करायचा. जेवढ्या चतुर्थीचं तुम्हाला व्रत करायचं असेल तेवढ्या चतुर्थीचं हे व्रत तुम्हाला करायचं आहे आणि सांगायचं आहे की मी हे एवढे एवढे चतुर्थी व्रत करेल, त्यामुळे तुमची जी काही इच्छा असेल ती बोलायची आणि बाप्पाला प्रार्थना करायची. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया. Thank you.